अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, श्रावण मासातील पहिला शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. शुक्रवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घराकडे माता लक्ष्मीला नेहमी आकर्षित ठेवण्यासाठी, घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी हा शुक्रवारचा दिवस अत्यंत प्रभावी आणि विशेष मानला जातो. खास करून आज असणारा शुक्रवार हा उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण आज श्रावणातील पहिला शुक्रवार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. फक्त एक शुक्रवार हा उपाय करा, पुढचा शुक्रवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण जे काम आहे ते झालंच म्हणून समजा. इच्छा पूर्ण करण्यासाठी, अडलेलं काम मार्गी लावण्यासाठी, घरात धन धान्य यांमध्ये बरकत आणण्यासाठी हा विशेष उपाय. आणि याची सुरुवात जर तुम्ही श्रावणातील शुक्रवारी केली तर शंभर टक्के हा उपाय तुम्हाला सिद्ध होईल आणि तुम्हाला शीघ्र लाभदायी ठरेल. आता याच्यासाठी आपल्याला संध्याकाळची वेळ हवी आहे, म्हणजे संध्याकाळी सहा ते साडेसात साडे आठपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कारण ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते. आणि या वेळात, या सात्विक वेळात जर तुम्ही काही उपाय किंवा जर सेवा करत असाल तर ते जे उपाय असतात ते जास्त लाभदायक असतात. समजा कुणी कामासाठी, नोकरीसाठी बाहेर गेलं असेल आणि हा उपाय करायची इच्छा असेल तर अगदी रात्री बाराच्या आत जरी तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय केला तरीही चालेल. आता हा व्हिडिओ समजा तुम्ही उद्या बघितलात, परवा बघितलात, तर पुढचा जो श्रावणी सोम पुढचा जो श्रावणी शुक्रवार येईल म्हणजे नेक्स्ट शुक्रवार येईल, तर तुम्ही त्या शुक्रवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला देवघराच्या समोर किंवा देवघराच्या बाजूला एक पाट मांडायचा आहे. पाट घ्या किंवा तुम्ही चौरंग ठेवलात तरीही चालेल. अगोदर एक हळदी कुंकवाचं किंवा एक तांदळाचं स्वस्तिक काढून घ्या, त्यावरती हळदी कुंकू टाका आणि मग त्याच्यावरती हा पाट किंवा चौरंग ठेवा. याच्यावरती एक स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे आणि मग त्याच्यावरती एक दिवा लावायचा आहे. देवघराच्या समोर जो रेग्युलर दिवा लावतो तो वेगळा आणि या उपायासाठी तुम्हाला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती एक दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची प्रतिमा, फोटो, मूर्ती किंवा श्रीयंत्र जे काही असेल तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे, ठीक आहे.
एक छोटी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती फोटो जे असेल ते ठेवा. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एका छोट्याशा पेल्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे आणि एक चिमूटभर हळद घालायची आहे. हे चमच्याने मिक्स करायचं आहे. हे तीर्थ व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोवरती जे तुम्ही त्या प्लेटमध्ये ठेवलेलं तर माता लक्ष्मीच्या वरती हे अर्पण करायचे. अर्पण करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं जे कनकधारा स्तोत्र आहे अगदी नित्यसेवेच्या पुस्तकातही मिळेल किंवा यूट्यूबलाही मिळेल. हे कनकधारा स्तोत्र संपूर्ण संपेपर्यंत तुम्हाला थोडं थोडं हे हळदीचं दूध आणि पाणी त्याच्यावरती अर्पण करत राहायचं आहे. कनकधारा स्तोत्र ज्यांना काही केलं येत नसेल तर त्यांनी महालक्ष्मी अष्टकम किंवा माता लक्ष्मीचं फक्त स्मरण, ओम ह्रीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, तुम्ही फक्त माता लक्ष्मीचं स्मरण जरी केलं तरीही चालेल. याच्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती त्या प्लेटमधून काढायची, स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्या चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवून द्यायची. यानंतर तुम्ही जो दिवा माता लक्ष्मीच्या समोर लावलेला आहे त्या दिव्याच्या खाली एक प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटमध्ये मुठभर मीठ घालायचं. काय मीठ, एक मुठभर मीठ घालायचं त्या प्लेटमध्ये आणि त्या मिठाच्या वरती हा दिवा माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा. सगळ्यात पहिले माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायचं, एक फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर या मिठा मिठासकट म्हणजे जी प्लेट आहे या प्लेट सकट तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे, माता लक्ष्मीला तो ओवाळायचा आहे आणि पुन्हा माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला मिठाचा दिवा हा ठेवून द्यायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक खोबऱ्याची वाटी घ्यायची. आपल्या घरामध्ये जे सुक्कं खोबरं असतं, ओलं नाही सुक्कं, सुक्कं खोबरं जे असतं त्या खोबऱ्याची एक छोटी मोठी जी वाटी असेल ती वाटी घ्यायची. या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा म्हणजे तांदळाचे दाणे, थोडेसे गहू, थोडीशी डाळ असे सप्तधान्य घालायचे. सात धान्य, गहू, तांदूळ, त्याच्यानंतर मुगाची डाळ, त्याच्यानंतर काही कडधान्य असेल तर ते, असे तुम्हाला सात धान्य बरोबर ज्वारी बाजरी जे काही असेल ते टाकून तुम्हाला सात धान्य एक चिमूटभर, एक एक चिमूटभर फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये सोडायचं आहे आणि त्या सप्तधान्याच्या वरती तुम्हाला सात रुपयांचे सिक्के ठेवायचे. मोजून सात रुपयांचे सिक्के, म्हणजे सात रुपयांचे शिक्के म्हणजे एक एक रुपयाचे सात शिक्के ठेवा. दोन रुपयाचं एक, दोन रुपयाचं एक आणि एक एक रुपयांचं तुम्ही तीन सिक्के किंवा दोन दोन रुपयांचे तीन सिक्के आणि एक रुपयाचे एक, असे सात तुम्हाला सात रुपये होतील असे तुम्हाला सिक्के त्याच्यामध्ये घालायचे आहेत. ठीक आहे. यानंतर या वाटीमध्ये हळदी कुंकू थोडंसं घालायचं आहे, थोडी एक चिमूटभर हळद, थोडा कुंकू घालायचं. यानंतर तुम्हाला याच्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये आपण जे गोडाचं गूळ वापरतो याचा एक छोटासा, म्हणजे खूप छोटा नको खूप मोठा नको, एवढ्या आकाराचा एक गुळाचा खडा त्या रुपयांच्या वरती ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये दोन लवंगा घालायच्या आहेत आणि त्यानंतर ही जी खोबऱ्याची वाटी आहे ती तुम्हाला एका कापडात ठेवायची आहे. आता समजा हे कापड आहे त्याच्यामध्ये खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि त्याला चांगली घट्ट मस्त गाठ मारायची आहे. आता ही खोबऱ्याच्या वाटीची जी छोटीशी पोटली तयार होईल ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, त्यात तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि जी पाटावरती माता लक्ष्मीची मूर्ती श्रीयंत्र जे ठेवलेलं आहे तर तिथे तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला हा मिठाचा दिवा आणि ही खोबऱ्याची वाटी आज रात्रभर अशीच ठेवून द्यायची, काहीही करायचं नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्ही सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे तुमचं सगळं काही आवरून आटपून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, आता दिवा विझलेला असेल, दिवा घासण्यासाठी घ्या आणि दिव्याच्या खाली ठेवलेलं जे मीठ आहे हे मीठ एका पाण्यात मिक्स करून ते पाणी आपल्या घराच्या समोर शिंपडा. याने चहू बाजूने लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतील, घरात सकारात्मकता येईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच धनधान्य यात बरकत राहील. त्यानंतर जी खोबऱ्याची वाटी, आपण जी कापडात खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे ज्यात आपण सिक्के वगैरे ठेवलेले आहेत, ही खोबऱ्याची वाटी त्या कापडासकट तशीच उचलायची, उघडायची नाही, खोलायची नाही, त्याची गाठ सोडायची नाही, काहीच नाही, तशीच ती उचलायची आणि ही खोबऱ्याची वाटी तुमच्या घरातील उत्तर दिशेला, उत्तर दिशा जी असेल, उत्तर दिशेला दरवाजा असेल, तिजोरी असेल, जे असेल, उत्तर दिशेला ही खोबऱ्याची वाटी वरती टांगून ठेवायची किंवा तिथे जर काही स्पेस असेल तर तिथे ठेवून द्यायची. एक सात दिवसभर ही खोबऱ्याची वाटी आपल्या घरात अशीच ठेवून द्यायची आणि सात दिवस झाल्यानंतर जो पुढचा शुक्रवार येईल या पुढच्या शुक्रवारी ही खोबऱ्याची वाटी त्यातून काढायची, कापड सोडायचं, कापड घरातच ठेवायचं आणि ही खोबऱ्याची वाटी घेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. तिथे जाऊन माता लक्ष्मीच्या चरणांना ही खोबऱ्याची वाटी अर्पण करायची, इच्छा सांगून घरी निघून यायचं. याने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा या श्रावणाच्या आत पूर्ण होतील. घरात भरभराट येईल, सकारात्मकता राहील, नेहमी तुमच्या घरामध्ये बरकत राहील, लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील आणि तुमच्या घरामध्ये कधीही अन्न धान्य यांमध्ये तुम्हाला कधी तुटवडा भासणार नाही. अत्यंत साधा उपाय आहे बघा. जर आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच नक्कीच तुमच्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे ना ती खेचली जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ आपल्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.